श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की देवपूजा झाल्यानंतर देवासमोर आपण साखर ठेवतो, नैवेद्य ठेवतो, तर या चुका करू नका. जर आपण नैवेद्य देवाला दाखवतो त्यावेळी जर या चुका होत असतील तर देवपूजेचं फळ आपणास मिळणार नाही, उलट आपणास देवदोष लागतो. हिंदू धर्मातील जवळपास सर्व घरामध्ये रोज पूजा केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुखसमृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. पूजापाठ, देवपूजा किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत, त्याचे पालन केल्यास आपणास देवपूजेचं संपूर्ण फळ प्राप्त होतं. आपल्याकडे कोणताही सण केला तरी आधी देवाला नैवेद्य बाजूला काढला जातो आणि त्यानंतर सगळे ग्रहण करतात. देवपूजा करणारे लोक तर सकाळचा नाश्ता, दुपारच्या व रात्रीच्या जेवणाचे ताट आधी देवाला दाखवतात आणि मग ते स्वतः ग्रहण करतात. अशा लोकांच्या घरी कधीही अन्नाची कमतरता पडत नाही. ज्या घरात अन्नाची कमतरता नाही त्या घरात लक्ष्मी भरभराट देते. सर्वसामान्य घरात देवाला जपलं जातं. देवाला आवडणारा पदार्थ, आवडते फूल, मंत्र इत्यादीची काळजी घेतली जाते. प्रत्येक देवताची पूजा नियमानुसार केली पाहिजे, तरच पूजेचं फळ आपणास मिळत असतं. पूजेमध्ये नैवेद्य अर्पण करणे आणि त्यानंतर प्रसादाचे वाटप करणे हेही तेवढेच महत्त्वाचे मानले जाते. नैवेद्य अर्पण करताना झालेल्या चुकीमुळे देवाला रागही येऊ शकतो. त्यामुळे नैवेद्याशी संबंधित या नियमांची माहिती घेणे अत्यंत आवश्यक आहे. नैवेद्याशी संबंधित या महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेतल्याच पाहिजे. जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर त्यातून विश्वक्षेन, चंडेश्वर, चंदनशू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती येऊ शकतात. म्हणून देवासमोर नैवेद्य जास्त वेळ ठेवू नका. काही स्त्रिया देवासमोर नैवेद्य ठेवतात आणि ते दुसऱ्या दिवशी गाईला देतात किंवा टाकून देतात. असं करणं फार चुकीचं आहे. यामुळे आपणास अन्नपूर्णा तर शाप देतेच, पण घरात या चार नकारात्मक शक्ती जागृत होतात आणि आपल्या घराला देवदोष लागतो. नैवेद्य वाटप केलाच पाहिजे. देवाला अर्पण केलेला नैवेद्य प्रसाद पूजेनंतर लगेच उचलला पाहिजे. तो कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. उपवास नसेल तर प्रसाद स्वीकारलाच पाहिजे. हे आनंद आणि देवाबद्दल आदर व्यक्त करणे याचा अर्थ आहे.
यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण तो नैवेद्य 5-10 मिनिट तसेच देवासमोर ठेवावे. त्यानंतर घरातील सर्व लोकांनी मिळून तो नैवेद्य प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे. आपण देवासमोर जो नैवेद्य ठेवतो त्याचा नंतर प्रसाद होतो. ते आपल्या घरासाठी, आपल्यासाठी खूप सकारात्मक आहे. यामुळे आपल्याला रोग, भीती, त्रास, कष्ट, टेन्शन होत नाही. म्हणून देवासमोर ठेवलेला नैवेद्य आपण प्रसाद म्हणून ग्रहण केला पाहिजे. देवाला नैवेद्य अर्पण करताना जे नैवेद्याचे ताट आहे ते डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. तसेच थेट ठेवल्यामुळे आपणास दोष लागतो. तसेच थेट देवाच्या जवळ नैवेद्य चुकूनही ठेवू नका. नैवेद्य नेहमी देवाच्या उजव्या भागाला ठेवा. नैवेद्य देवाच्या कधीही डाव्या भागाला ठेवू नका. नैवेद्य एका चौरंगावर किंवा पाटावर ठेवला पाहिजे. देवाला नैवेद्य दाखवणारं ताट किंवा प्लेट चांदी, तांबे किंवा पितळेचं वापरावं. स्टीलचं प्लेट किंवा काचेचं प्लेट चुकूनही देवासाठी नैवेद्य ठेवण्यासाठी वापरू नका, यामुळे दोष लागतो. तर मंडळी, देवाला नैवेद्य कोणता अर्पण करावा याविषयीची माहिती पाहूया. देवाला नैवेद्य आपण रोज आपल्या घरात जे अन्न बनतं ते नैवेद्य म्हणून दाखवलं पाहिजे. जर आपण देवपूजा झाल्यावर देवासमोर साखर ठेवत असाल तर हा प्रसाद म्हटला जातो, याला नैवेद्य म्हणता येत नाही. नैवेद्य म्हणजे आपल्या घरामध्ये जो स्वयंपाक बनलेला आहे तो नैवेद्य आपण देवाला अर्पण करायचा असतो. देवासमोर साखर ठेवले म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. तर देवासमोर साखर तर ठेवाच, पण नैवेद्यसुद्धा ठेवला पाहिजे. देवाला फळं, सुखामेवा, घरात बनणारं अन्न अर्पण केलं जाऊ शकतं. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर 3 वेळा पाणी फिरवावे, नंतर घंटी वाजवावी. त्यानंतर 5 ते 10 मिनिट देवासमोर नैवेद्य ठेवून तो नंतर उचलून घ्यावा आणि स्वतः व कुटुंबियासह तो स्वतः ग्रहण करावा. यामुळे आपणास देवपूजेचं संपूर्ण फळ मिळतं आणि अन्नपूर्णा मातासुद्धा प्रसन्न राहते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.